नमस्कार. फायनली आपण पाहतोय आता सायलीला शेवटी अर्जुनने त्याच्या पद्धतीने सोडून घरी आणलेलं असतं. सायलीला अचानकपणे घरी आणलेलं पाहून आता घरातल्या पूर्णाजी, कल्पना आणि बाकी सगळे खूपच खुश झालेले असतात. मात्र प्रिया मनातल्या मनात बोलत असते, ही ही अचानकपणे कशी काय सुटली? नक्कीच या अर्जुन सुभेदारने काही ना काही कांड केलं असणार. आणि अशातच आपण पाहतोय आता थेट प्रिया नाटकी अश्रू ढाळत पुढे आलेली असते. ती म्हणत असते, साऊ साऊ ठीक आहेस ना तू? तुला काही झालं तर नाही ना? आणि आता प्रिया नाटकी अश्रू गाळत आहे हे आता सायलीच्या लक्षात आलेलं असतं आणि सायली मनातल्या मनात खूप चिडलेली असते. सायली लगेचच बोलू लागते, प्रिया नाटकं करणं बंद कर. मला कळतंय तुला काय म्हणायचं आहे. तुला असंच म्हणायचं आहे ना की मी तुरुंगातून कशी सुटले? त्यावर मात्र आता प्रिया म्हणत असते, नाही ग नाही, तसं नाही, पण तू काही केलेलंच नसताना तुला कशा काय अटक केली? त्यावर लगेचच आता सायली म्हणत असते, प्रिया हे सगळं तुझंच कारस्थान आहे हे मला चांगलंच माहिती आहे. आणि अशातच आता थेट प्रिया नाटकं करत म्हणत असते, नाही ग मी का करेन असं? त्यावेळेला लगेचच आता सायलीने थटाथट या प्रियाच्या थोबाडीत लगावलेले असतात. आणि अशातच आपण पाहतोय प्रिया म्हणत असते, सायली जास्त शहाणपणा करू नकोस आणि माझ्यावर हात उचलण्याचा प्रयत्न तर अजिबात करू नको. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता सायलीला दमदाटी करणाऱ्या प्रियाला पूर्णाजीने चांगलंच धाब्यावर धरत फटकवलेलं असतं. पूर्णाजी म्हणत असते, अगं किती किती विचार करायचा आम्ही तुझा. प्रत्येक वेळेला तू प्रतिमाची मुलगी आहे म्हणून आम्ही सोडून देतो, पण या वेळेला मात्र तसं करणं योग्य नाही आहे, कारण तू हद्दपार केली आहेस. हे बघ, सायलीला अडकवण्यासाठी तुझाच हात होता हे आता अर्जुनने आम्हाला स्पष्टपणे सांगितलंय. सायलीला अडकवून या घरात तुला तुझं स्थान मोठं करायचं होतं ना? अगं पण लक्षात ठेव, या घरात तुझं स्थान कधीच मोठं होणार नाही, कारण तुझी बुद्धीच नीच आहे. तू एक नंबरची कटुता आहेस. त्यावर मात्र आता प्रिया म्हणत असते, पूर्णाची काय बोलतेस तू, तुझं तुला तरी कळतंय का? त्यावर मात्र अर्जुन मोठ्या आवाजाने म्हणत असतो, गप्पा बस प्रिया, आधीच सांगतो तुला, पूर्णाजीला काही बोलायचं नाही. जर तुला तिला मान देता येत नसेल ना तर तू तिचा अपमानही करू शकत नाही. त्यावर लगेचच आता प्रिया म्हणत असते, अर्जुन सुभेदार तुम्ही स्वतःला काय समजता ना ते तुम्हाला माहिती, पण मी तुम्हाला कोणताही मोठा वकील समजत नाही. त्यावर लगेचच आता प्रतापराव म्हणत असतात, प्रिया तोंड सांभाळून बोल, काय म्हणालीस तू? अर्जुनला तू मोठा वकील समजत नाही? अगं आत्तापर्यंतच्या अनेक मोठमोठ्या केसमध्ये अर्जुन जिंकला आहे आणि अर्जुनची खिल्ली उडवतेस तू. आणि अशातच आपण पाहतोय अश्विन पुढे आलेला असतो. तो म्हणत असतो, बाबा तुम्ही तर काही बोलूच नका, मी आहे ना तुमच्या बाजूने बोलण्यासाठी. आणि लगेचच आता थेट अश्विनने सगळ्यांसमोर या प्रियाला चांगलं सुनवायला सुरुवात केलेली असते. प्रियाला सुनवताना आता प्रिया लगेचच बोलू लागते, अश्विन माझ्याशी बोलताना तोंड सांभाळून बोलायचं, मी काय रस्त्यावर पडलेली नाहीये. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता मागून आलेले रविराज म्हणत असतात, तू रस्त्यावर पडलेली असती ना तर चाललं असतं. मी कधी कधी देवाशी हात जोडून बोलतो, ही असली मुलगी माझ्या पदरात का टाकलीस तू, जिला अजिबातच डोका नाहीये आणि ती प्रत्येक वेळेला स्वतःचा नाही तर इतरांचा तर अजिबात नाही, फक्त आणि फक्त स्वतःचाच विचार करते आप्पल पोटीसारखी. त्यावर लगेचच आता प्रिया म्हणत असते, बाबा अहो तुम्ही यावेळेला इथे कसे काय, आणि तुम्ही आलात तर आलात आणि मला फक्त या लोकांसमोर टार्गेट करताय का? प्रत्येक वेळेला बाबा असं चालणार नाही, कधीतरी विचार करा, मी तुमची मुलगी आहे, या घरात माझा काय मान राहील. त्यावर मात्र मागून प्रतिमा पुढे येते, ती म्हणत असते, तुझा मान? अगं दीड दमडीचा तरी तुझा मान आहे का? अगं कशी राहतेस तू, कशी बोलतेस तू, जरा विचार कर. माझा घरात या जो मान आहे ना त्यात तर तुझा 1% सुद्धा मान नाहीये. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता प्रिया म्हणत असते, तुम्ही दोघांनी नाही तर यायलाच नाही पाहिजे होतं. तुम्ही दोघं आलात ना तर तुम्हाला असं वाटतंय की तुम्ही खूप काही बोलणार, पण मी आज जे काही बोलणार आहे ना ते ऐकल्यानंतर प्रत्येकाच्या पायाखालची जमीन सरकणार आहे. त्यावर लगेचच आता प्रिया असं काही बोलते ते पाहून लगेचच कल्पना पुढे येते, ती म्हणत असते, एक शब्दही तोंडातून काढलास ना तर सगळे दात तुझ्या घशात घालेन. त्यावर लगेचच आता प्रिया म्हणत असते, आई तुम्ही काही बोला पण मी मात्र आता शांत बसणार नाहीये, मलाही दाखवून द्यायचं आहे की मी शंड नाहीये. त्यावर लगेचच आपण पाहतोय थेट अश्विन म्हणत असतो, शंड नाहीये म्हणजे? अगं तू एक नंबरची ढोंबी आहेस, ढोंबी, फक्त स्वतःचा विचार करते. तेवढ्यात आपण पाहतोय प्रियाचा मोबाईल वाजलेला असतो आणि त्यावर महिपत असं लिहिलेलं असतं. आता मात्र सगळ्यांसमोर फोन कसा उचलायचा आणि उचलला तर कसा रिसीव्ह करायचा ही भीती आता थेट प्रियाच्या मनात उत्पन्न झालेली असते. तेवढ्यात अश्विन म्हणत असतो, थांब प्रिया, कोणाचा फोन आहे? त्यावर लगेचच आता प्रिया म्हणत असते, ते माझ्या मैत्रिणीचा. त्यावर लगेचच आता अश्विन म्हणत असतो, मैत्रिणीचा असेल ना तर मला काडीचाही प्रॉब्लेम नाही आहे, पण जर कोणा गुंडाबुंडाचा असेल ना तर मात्र लक्षात ठेव, तुला काठीने बडवल्याशिवाय मी शांत बसणार नाही.
त्यावर लगेचच आता प्रिया म्हणत असते, अश्विन आलेच मी जरा टेरेसवर जाऊन. त्यावर लगेचच आता तिथून जाणाऱ्या प्रियाचा हात धरत अश्विनने खेचलेलं असतं आणि तो म्हणत असतो, आधी आम्हाला कळू दे नक्की कोणाचा फोन आहे, तू फक्त ओपन उचल आणि स्पीकरवर टाक, तुला अजिबातही काही बोलायचं नाही आहे. त्यावर लगेचच आता प्रिया स्वतःशी बोलत असते, जर मी आता फोन रिसीव्ह केला आणि हा महिपत कुत्रा जर समोरून काही बोलला तर मात्र काही खरं नाही. आणि अशातच आपण पाहतोय वारकासारखा फोन येणारा पाहून अश्विनने आता प्रियाला दमदाटी केलेली असते की आत्ताच्या आत्ता फोन उचल. त्यावर लगेचच आता नाईलाज असतो, प्रियाला फोन उचलावा लागतो. फोन रिसीव्ह केल्या केल्या समोरनं महिपत म्हणत असतो, काय ग ये दीड दमडीची प्रिया, कधी कधी करणार आहेस तू माझं दिलेलं काम? त्यावर मात्र आता थेट प्रियाला अश्विन म्हणत असतो, विचार कसलं काम? त्यावर लगेचच आता प्रिया म्हणत असते, कसलं काम? त्यावर मात्र आता महिपत म्हणत असतो, कसलं काम विचारतेस तू मला? अगं तुला त्या घरात लग्न करून जायचं होतं ना स्वतःच्या फायद्यासाठी, तर तुला मी एक काम दिलं होतं, आठवतंय का? त्या बदल्यात तू माझ्याकडनं 50 लाख रुपये मागणार आहेस आणि ते तुला मी देणार सुद्धा आहे. त्यावर लगेचच आता महिपत म्हणत असतो, कधी करणार आहेस? अश्विनच्या बेडरूममधून सगळ्या महत्त्वाच्या फाईल तुला मला आणून द्यायच्या आहेत. आता हे वाक्य सगळ्यांनीच ऐकलेलं असतं आणि रविराज हे ऐकतात त्यावेळेला लगेचच सानकन प्रियाच्या कानाखाली खेचतात आणि म्हणत असतात, काय म्हणजे 50 लाख रुपयाच्या बदल्यात अश्विनच्या बेडरूममधून त्या महत्त्वाच्या फायली तू त्या गुंडाच्या हातात नेऊन ठेवणार आहेस? अगं कळतंय का तुला? अगं अशाने अर्जुनच्या कारकिर्दीला पूर्णपणे घोडा लावशील तू. त्यावर मात्र आता प्रिया म्हणत असते, त्याच्याशी मला काही घेणं देणं नाही आहे. हे वाक्य ऐकल्यावर आता पूर्णाजी आणि कल्पना धावतच या प्रियाचं थोबाड फोडतात. मित्रांनो, हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.